Audio Jungle.
अवैध जनावरे वाहतुकीवर वैराग पोलिसांची बॅक टू बॅक धडाकेबाज कामगिरी, 10,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. बार्शी तालुक्यातील वैराग येथे पोलिसांनी अवैध जनावरे वाहतुकीवर कारवाई केली. या कारवाईत 10,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई 25 मार्च रोजी रात्री 10 वाजता उशिरा करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आशफाक तांबोळी आणि वय वर्ष 18, राहणार इंदापूर, रमजान तांबोळी वय वर्ष 54, राहणार इंदापूर आणि टेम्पोचा मालक वाहिद कुरोशी, राहणार माळशिरस याच्यावर गुन्हे नोंद केलेत. पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली आणि त्यांनी वैराग येथे छापा टाकल्यावर त्यांना टेम्पोमध्ये क्षमतेपेक्षा जास्त दाटीवाटीने जर्शी गाई, त्यांना वेदना होईल तसेच वाहनात चारा पाण्याची आणि औषधाची कोणतीही सुविधा नव्हती. अशा अवस्थेत जनावरे मिळून आली. पोलिसांनी 13 मोठ्या जर्शी गाई आणि 4 लाख रुपये किमतीचा टेम्पो असा तब्बल 10,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कामगिरी वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल किसन कोलते, नवनाथ चौरे यांच्या पथकाने केली आहे.